गेल्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पब्लिक स्पीकिंगची भीती कशी घालवायची. आता या व्हिडिओमध्ये त्याचा सेकंड पार्ट की इफेक्टीव्ह पब्लिक स्पिकिंग व्हावं याच्यासाठी कुठल्या तीन महत्वाच्या गोष्टी आहेत ज्याच्यावर आपण काम करू शकतो. तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला नसेल तर प्लीज या लिंकवर पहिला व्हिडिओ आधी बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा. सो सगळ्यात पहिली स्टेप ती म्हणजे प्रिपरेशन. आता प्रिपरेशन म्हणजे फक्त भाषण तयार करणं आणि मुद्दे लिहून काढणं म्हणजे प्रिपरेशन नाही. मला हे स्पीच का द्यायचंय, मला हे स्पीच कोणाला द्यायचंय, मला या स्पीच मधनं काय कन्व्हे करायचंय, या तीन प्रश्नांची उत्तरं तुमच्याकडे क्रिस्टल क्लिअर पाहिजे. त्यानंतर मीडियम ऑफ लँग्वेज काय असणार आहे, मला तिथे टूल्स काय मिळतील. टूल्स म्हणजे मला पीपीटी प्रेझेंटेशन आहे, मला एखादा व्हिडिओ मिळतोय का, मला एखादं क्विज देता येतंय का, मला एखादा गेम घेता येतोय का, मला एखादं पझल टाकता येतंय का, ज्याच्यामुळे मी सांगणारा मुद्दा हा लोकांनी फक्त ऐकायला नको तर समजून घ्यायला पाहिजे आणि यासाठी मला या टूल्सची मदत होईल. याच्या पुढे जाऊन को रिलेटेड काही रेफरन्सेस, फॅक्ट्स, स्टॅटिस्टिक्स किंवा न्यूज रिपोर्ट्स मी गॅदर करू शकतोय का, जेणेकरून मी दिलेल्या इन्फॉर्मेशनची ऑथेंटिसिटी अजून वाढेल, माझी इन्फॉर्मेशन लोकांना अधिक ऑथेंटिक वाटायला लागेल. हे सगळं जेव्हा आपण गोळा करू ना तेव्हा आपण एक चांगलं कंटेंटफुल एक स्पीच द्यायला स्वतःला तयार करू. नाहीतर काय होतं माहितीये का, आपण काहीतरी लिहित जातो, पाठ करतो, तिथे बोलायला लागतो आणि एखाद्या वाक्यानंतरचं पुढचं वाक्य आठवलं नाही की सगळे गडबड होऊन जाते. आणि मग आपला जो मेन उद्देश आहे की मला जे लोकांपर्यंत पोहोचवायचंय ते जर का पोहोचतच नसेल आणि मी फक्त मी कसा दिसतोय, मी कसा बोलतोय, मी कशा पद हे मी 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 सोडून, जसं मी पहिल्या एपिसोडमध्ये सांगितलं, ऑडियन्स ऑडियन्स ऑडियन्स, त्यांना काय हवं याच्यावर आपण काम केलं तर आपलं पब्लिक स्पीकिंग अधिक इफेक्टिव्ह वाटायला. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे ऑडियन्स बरोबरच इंटरॅक्शन. एखादा चांगलं पब्लिक स्पीच किंवा एखादा चांगला पब्लिक स्पीकर हा कधीच वन वे ट्रॅफिकला फॉलो करत नाही, तो नेहमी टू वे ट्रॅफिक ठेवतो, तो त्या सेशनला इंटरॅक्टिव्ह ठेवतो. आता इंटरॅक्टिव्ह ठेवायचं म्हणजे काय हो, मी एक अतिशय सिंपल साधी सोपी ट्रिक तुम्हाला सांगतो. एखादा मुद्दा आपल्याला बोलायचा आहे आणि त्या मुद्द्याबद्दलचं आपल्याला काही आठवतच नसेल तर ते दहा पंधरा सेकंद आपल्याला लागतात ना, तिथे आपण शांतच बसलो तर समोरच्या लोकांना झालं काय, हा गप्प काय. अशा वेळेस आपल्याला जो प्रश्न पडलाय ना तोच प्रश्न ऑडियन्सला विचारून टाकायचा. फॉर एक्झाम्पल, मला जर का पब्लिक स्पिकिंग द्यायचं या टॉपिकवर इम्पॉर्टन्स ऑफ body language आणि हातांची मुवमेंट हा माझा सब पॉइंट आहे की तुमच्या हँड मुवमेंट कशा असाव्यात, ते मला एकदम आठवत नाहीये. मी ऑडियन्सला विचारणार, now the next point that I wish to speak upon is hand gestures. So guys, can you tell me what could be the importance of hand gestures in your body language? म्हणजे हातवाऱ्यांचं आपल्या बॉडी लँग्वेजमध्ये काय महत्व असेल, तुमच्यापैकी कोण सांगू शकेल? सी, ऑडियन्स पण विचार करायला लागला, मी पण विचार करायला लागलो आणि आता कुठेतरी मला तो टाइम बाय करता आला. सो चांगले प्रश्न विचारणं, चांगल्या पद्धतीने काही ऍक्टिव्हिटीज घेणं, गेम्स घेणं, त्यांच्यात इन्व्हॉल्व्ह होऊन जाणं आणि त्यांना इन्व्हॉल्व्ह करून घेणं, याच्यामुळे आपलं पब्लिक स्पिकिंग खूप जास्त इफेक्टिव्ह वाटायला. तिसरी आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे फीडबॅक. बऱ्याचदा मी लोकांना बघतो स्पीच संपलं की जातात. तीन प्रश्न असे ठेवा जे तुम्ही ऑलरेडी कंटेंटमध्ये सांगितलेले, जे लोकांना विचारा आणि लोकांना तुमच्याबद्दलही विचारा, जेणेकरून त्यांना किती समजलंय हे तुम्हाला समजेल आणि स्वतःबद्दलचा फीडबॅक विचारल्यानंतर त्यांच्याकडच्या सजेशन्स मधनं समजेल की मी मला एका अँगलनी बघत होतो खरं तर, पण लोक मला या अँगलनी पण बघत होती. होय, okay, so I can improve on my body language. अच्छा, लोकांना माझं बोलणं खूप फास्ट वाटलं. आणि हे अगदी one to one face to face नाही झालं, एक फॉर्म भरा किंवा एक फॉर्म तयार करा, त्या फॉर्मवर सगळे आस्पेक्ट्स लिहा आणि त्याच्यात सांगा लोकांना की मला दहा पैकी या पाच गोष्टींवर तुम्ही सगळ्यांनी जर का मार्क दिले तर मला हेल्प होईल, जेणेकरून मी अधिक चांगला पब्लिक स्पीकर बनू शकेल. त्यामुळे या तीन पॉइंट्सचा नीट छान अभ्यास करा, हे इम्प्लिमेंट करायला लागा आणि हे ज्या दिवशी तुम्ही इम्प्लिमेंट करून एक्झिक्यूट करायला लागाल चांगल्या पद्धतीनं, तेव्हा कुठे तुमच्या पब्लिक स्पीकिंगचा इफेक्टिव्हनेस निश्चित वाढायला लागेल. आशा करतोय की हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या सगळ्या मित्रांबरोबर, जवळच्यांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पण मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवटी एक होमवर्क देतो, त्यामुळे याही व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक खास होमवर्क. आपल्याला काहीच वेगळं करायचं नाहीये. आपण मागच्या एपिसोडमध्ये जो काही टॉपिक घेतला होता, आता त्याच टॉपिकच्या रिलेटेड मी जसं इथे म्हणलं की प्रिपरेशन, आपण काय टूल्स वापरू शकतो, एखादा व्हिडिओ वापरू शकतोय का, एखादी इमेज वापरू शकतोय का, स्टॅटिस्टिक्स वापरू शकतोय का, शेरो शायरी, न्यूज पोर्टलवरची न्यूज, पेपर मधनं आलेल्या स्टॅटिस्टिक्स, हे सगळं गोळा करा, स्वतःच्या बॉडी लँग्वेजवर काम करा आणि हे सगळं शूट करून आता स्वतःने बघायचं. तुमच्या माहितीतल्या तीन लोकांना दाखवा आणि त्यांना हा फॉर्म तयार करून द्या आणि सांगा माझ्या या स्पीच बद्दलचं मला तुझं मत हवंय.
आशा करतोय की हा होमवर्क तुम्ही कंप्लीट कराल आणि पब्लिक स्पीकिंगला दिवसेंदिवस इम्प्रूव्ह करायला लागाल. या अख्ख्या प्रवासात कुठेही काहीही अडचणी आल्या, प्रॉब्लेम्स आले तर कमेंट बॉक्समध्ये मी तुमची वाट पाहतोय. भेटत राहू Anish Sahasrabudhe या माझ्या युट्यूब चॅनल.